एक जुना वाडा होता. त्या वाड्याच्या एका कोपऱ्यात एक जीर्ण खोली होती. त्या खोलीत एक कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबातील एका स्त्रीचं नाव होतं तुळसा. तुळसाला एकुलता एक मुलगा होता. त्याचं नाव होतं हरी. हरी खूप हुशार होता, पण घरात गरिबीमुळे त्याला शिक्षण घेण्यासाठी खूप अडचणी येत होत्या. तुळसा दिवसभर दुसऱ्यांच्या घरी भांडी घासण्याचं, धुनी धुण्याचं काम करून पैसे कमवत होती. पण ते पैसे पुरेसे नव्हते. हरीच्या शिक्षणासाठी जास्त पैशांची गरज होती. त्यामुळे तुळसा खूप चिंताग्रस्त होती. एक दिवस तुळसा काम करून घरी आली. ती खूप थकलेली होती. ती अंथरुणावर पडून विचार करू लागली. आपल्या पूर्वजांनी तर आपल्याला काहीही संपत्ती दिली नाही. आपण अजून किती दिवस ही गरिबी सहन करायची? ती खूप निराश झाली. तिला अचानक आठवण झाली. लहानपणी तिची आजी तिला एक गोष्ट सांगायची. तुळसा, आपला वाडा खूप जुना आहे. त्या वाड्यात कुठेतरी चांदीचा हंडा लपलेला आहे. तुळसाने कधीही या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही. पण आज तिला त्या गोष्टीची आठवण झाली. तिने विचार केला, एकदा शोधायला काय हरकत आहे. तुळसाने दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यात शोध सुरू केला, पण तिला काहीच मिळालं नाही. दोन दिवस, तीन दिवस असे करत आठ दिवस गेले. तुळसाने वाड्याचा प्रत्येक कोपरा शोधला, पण तिला काहीच मिळालं नाही. ती खूप निराश झाली. ती देवाचा धावा करू लागली. देवा, आता तूच काहीतरी चमत्कार कर. तिला अचानक वाड्याच्या मागे असलेल्या एका जुन्या विहिरीची आठवण झाली. ही विहीर खूप वर्षापासून कोरडी होती. तुळसाने विचार केला, एकदा विहिरीच्या आत जाऊन बघावं. ती दोरी घेऊन विहिरीच्या आत उतरली. विहीर खूप खोल होती. ती खाली उतरल्यावर तिने आजूबाजूला पाहिलं. तिला विहिरीच्या एका कोपऱ्यात एक मोठा दगड दिसला. तिला संशय आला. तिने तो दगड बाजूला केला. त्या दगडाच्या खाली तिला एक पोतडी दिसली. तिने ती पोतडी बाहेर काढली. पोतडी खूप जड होती. तिने पोतडी उघडून बघितलं. पोतडीत एक मोठा चांदीचा हंडा होता. तुळसाला खूप आनंद झाला. तिने हंडा बाहेर काढला आणि घरी आणला. तिने हंडा घासून स्वच्छ केला. हंडा खूप चमकत होता. तुळसाने तो हंडा विकून मिळालेल्या पैशातून हरीला चांगल्या शाळेत घातले. हरीने खूप अभ्यास केला. तो मोठा झाल्यावर एक खूप मोठा अधिकारी झाला. त्याने आपल्या आईची खूप सेवा केली. तुळसाला खूप आनंद झाला. तात्पर्य, मेहनत आणि सकारात्मक विचार माणसाला यशाच्या शिखरावर पोहोचवतात.